नमस्कार काका.
नमस्कार.
मी नेक्सस फाउंडर अंकिता सलवदे, माझ्यासोबत आहेत नेक्सस फाउंडर सुमन वनमाने मॅडम.
हां.
तर आज आपण बोराळ या गावामध्ये कोरे काकांच्या घरी आलेला होता. काका, नाव काय तुमचं पूर्ण?
पूर्ण रेवणसिद्ध लक्ष्मण कोरे.
हे गाव कुठलं आहे?
बोराळे.
बोराळे.
हं.
तालुका?
मंगळवेढा.
आणि जिल्हा?
सोलापूर.
काकू तुमच्या मिसेस आहेत.
हां.
तर आजची तारीख सांगा काका.
आजची तारीख 22 22 जून 2025.
22 जून. 2025. या रोजी आपण काकांच्या घरी आलेलो होतं. तर आपण गेल्या महिन्यामध्ये मे मध्ये काकूंना काही आपल्या नेक्सस रेव्होल्युशन कंपनीचे जे अमेझिंग रिझल्ट आहेत ते प्रोडक्ट वापर करण्यासाठी दिलं होतं. तर आपण काकूला त्रास काय होत होता आधी ऐकून घेऊया. काकू, आमचे प्रोडक्ट वापरण्याआधी तुम्हाला त्रास काय काय होत होता?
गुडघे दुखत होते, घोट दुखत होते, कोपर, हाताला मुंग्या.
हा, मोठ्याने सांगा थोडं.
येत होते, आता कमी झाले.
कमी झाले. अजून काय फरक जाणवला?
अजून थोडा दुखते पण वाटते बरं.
किती टक्के कमी झाले?
हे 50% कमी झाले.
मला काय म्हणायचं, प्रोडक्ट घ्यायच्या अगोदर
हां.
जास्त दुखत होतं.
हे लई
उठता बसता येत नव्हतं, हात टेकल्याशिवाय उठायला येत नव्हतं.
हात टेकल्याशिवाय उठायला, खाटात धरल्याशिवाय उठायला येत
उठा, भिंतीला धरावं, हाताला धरावं, कोण तर हाताला धरावं, कशावर तर बसलं तरच उठायला येत होतं. आता काय ते नाही, बरोबर उठायला येते, बसायला
मग आता प्रोडक्ट घेतल्यानंतर उठायला येते का?
येते.
किती दिवसात फरक पडला तुम्हाला?
एक 20 दिवसात फरक.
20 दिवसात फरक पडला.
फरक पडला 20 दिवसात.
मुंग्या वगैरे यायच्या?
कमी झाले सगळं.
काका, तुम्ही सांगा काकूला काय काय फरक त्रास होत होता आणि काय काय फरक जाणवला?
काकूला गुडघे दुखत होतं, घोटा दुखत होता, हाताला मुंगी इतकं कोपर दुखत होतं. ते औषध घेतल्यापासून 21 दिवसापासून फरक पडत पडत आतापर्यंत 50%च्या पुढे गेले.
गेलेला आहे.
कमी झालेलं आहे.
हा.
अजून दोन अडीच बाटल्या आहे ते शिल्लक.
शिल्लक आहे.
हां.
रेग्युलर काकू?
अरे, रेग्युलर औषध सकाळ संध्याकाळ औषध घेतली.
हा.
ते अर्थ गोळ्या बाटली ते सेल सेल हां.
सेल रिन्यू. आर्थोचे टॅबलेट आणि सेल रिन्यू आणि आर्थो ज्यूस आपण ह्यांना दिलं होतं.
हां. हां.
आता काकूला उठता बसता वगैरे सगळं येत आहे?
समजा येते त्यांची.
गुडघ्याचं पण प्रमाण किती कमी झालं?
कमी झाले.
दुखायचं.
त्यांची ते
किती वर्षापासून दुखत होते गुडघे?
2 वर्ष.
2 वर्षापासून दुखत.
2 वर्ष. दवाखाने वगैरे दाखवले होते का?
हे दवाखाने केलं.
काय फरक पडला होता का दवाखान्यात?
तेवढ्या पुरतं.
ते औषध इंजेक्शन गोळ्यात पावर जोपर्यंत अंगात आहे तोपर्यंत.
हा.
ती गोळ्या औषध पावर संपली, एक दोन दिवस गोळ्या औषध पावर संपली, परत तसे दुखायला चाललं.
मग जो 2 वर्षाचा त्रास होता हा पूर्ण 21 दिवसामध्ये नेक्सस रेव्होल्युशनच्या प्रोडक्टने कव्हर झालेला आहे.
हां. हां. कव्हर झाले. हां.
बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे, बरोबर.
तुम्ही हे नेक्सस रेव्होल्युशन कंपनीचे प्रोडक्ट वापरून समाधानी आहात का?
हां, समाधानी आहे.
बाकीचे जे तुमचे मित्रवर्गातले वगैरे जे वयस्कर वृद्ध लोक आहेत त्यांना तुम्ही सांगू इच्छिता काही product?
हां. हां. सांगू इच्छिते.
हा?
हां, सांगू.
तर काकांचं मत आहे की नेक्सस रेव्होल्युशनचे प्रोडक्ट वापरून त्यांचा आजार 50-60% पर्यंत बरा झालेला आहे. तर औषध त्यांचं चालू आहे, अजून देखील 2-3 बॉटल त्यांचे घरी शिल्लक आहेत.
शिल्लक आहे.
तर नेक्ससचे प्रोडक्ट वापरून समाधानी आहेत. तर धन्यवाद काका.
धन्यवाद.